पुरंदर तहसील कार्यालयातून एक ईव्हीएम मशीन गेले चोरीला. प्रशासनाकडून प्रशिक्षणासाठी असलेले मशीन चोरीला गेल्याची माहिती. पुरंदर तालुक्यातील सासवड येथील तहसील कार्यालयातून ईव्हीएम मशीन चोरीला गेले. याबाबत सोमवारी रात्री सासवड पोलिसात फिर्याद देण्यात आली. सासवड पोलीस याबाबत तपास करत आहेत. तर पुरंदर तहसील कार्यालयातून चोरीला गेलेले ईव्हीएम मशीन हे प्रशिक्षणासाठी असलेलं मशीन असल्याची माहिती निवडणूक विभागाचे नायब तहसीलदार संतोष सानप यांनी दिली.
जिल्हाधिकारी कार्यालय पुणे निवडणूक शाखेकडून साधारण 12व्या महिन्यामध्ये आपल्याकडं जनजागृती प्रशिक्षणार्थ काही EVM machine प्राप्त झाल्या होत्या. त्यामध्ये 40 CU होत्या, <clears throat> 40 BU आणि 40 VVPAT असे एकूण 120 मशीन आपण तहसील कार्यालयाच्या आवारामध्ये जे आपलं स्ट्रॉंग रूम आहे, ज्या ठिकाणी त्याच्या लगतच पोलीस कस्टडी आहे, पुन्हा त्या ठिकाणी पोलीस गार्ड बसतात, त्याच्या लगतच्या स्ट्रॉंग रूममध्ये आपण त्या मशीन सीलबंद अवस्थेत ठेवण्यात आलेल्या होत्या. त्या आपण जनजागृती ज्या आपण लोकांना गावोगावी किंवा बाजारपेठेमध्ये आपण त्यांना EVMची माहिती देत असतो, त्यासाठी त्या मशीन आपण त्या ठिकाणी ठेवल्या होत्या. साधारण परवा काल सकाळी 10:30 वाजता तर मला फोन आला. आमचे जे नोडल अधिकारी आहेत, EVMचं काम बघतात, प्रशिक्षणासाठी जे अधिकारी नेमलेले आहेत स्वतंत्र, त्यांचा मला फोन आला की मी सकाळी स्ट्रॉंग रूमकडे गेलो असता त्या ठिकाणी स्ट्रॉंग रूम उघडं आढळून आलं, म्हणून त्या ठिकाणी कुणी उघडलं आहे का? तर मी त्यानंतर तहसील कार्यालयामध्ये आलो. त्यावेळेस दरवाजा उघडा होता आणि त्याला कुलूपसुद्धा नव्हतं, कुलूप तोडलेल्या अवस्थेत दिसून आलं. आणि त्यानंतर त्या ठिकाणी आत गेल्यानंतर मी जेव्हा पाहिलं, तहसीलदार साहेबांना सूचना दिली त्याबद्दल, आणि आम्ही जाऊन तेव्हा आत पाहिलं त्यावेळेस एक त्याच्यामध्ये कंट्रोल युनिट नव्हतं. तर ते कंट्रोल युनिट अज्ञात चोरांनी चोरल्याचे दिसून आलेले आहे. आणि याबाबतचे फुटेज स्वतः तहसीलदार साहेब, DYSP साहेब, PI साहेब यांनी तहसील कार्यालयामध्ये CC कॅमेऱ्याचे फुटेज जे आहेत ते पाहिलेले आहेत. त्यामध्ये 3 अज्ञात चोर दिसून येत आहेत आणि याबद्दल रात्री काल उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
मात्र तहसील कार्यालयात चोरी होणं गंभीर बाब असल्याचा व पोलीस प्रशासनाकडून हलगर्जीपणा होत असल्याचा आरोप RPI Athawale गटाचे तालुका अध्यक्ष पंकज दिवार यांनी केले.
परवा दिवशी तहसील कार्यालयातून EVM मशीनची चोरी झाली. म्हणजे पुरंदरचं मुख्य कार्यालय असलेलं तहसील कार्यालय हे त्याची सुरक्षितता ही रामभरोसेच आहे असं म्हणावं लागेल.
या ठिकाणी कोण त्यावेळेस कार्यरत पोलीस होते याचा शोध घेणं गरजेचं आहे. म्हणजे EVM ज्या अर्थी चोरीला जाते त्या अर्थी नक्की त्याच्याशी कोण सहमत आहे, कुठली यंत्रणा काम करते हेही पाहणं गरजेचं आहे. कारण EVMची चोरी म्हणजे फार मोठी चोरी आहे. कारण आमच्या पुरंदर तालुक्याचा अख्खा रेकॉर्ड इथं रेकॉर्ड रूममध्ये असतं, त्याचीही चोरी होऊ शकते. म्हणजे तालुका मॅजिस्ट्रेट, पोलीस निरीक्षक हे मुख्य पदावर असणारी माणसं या ठिकाणी काय करतात आणि या ठिकाणी असणारी सुरक्षितता व्यवस्था, सगळेच ऐरणीवर प्रश्न आलेले आहेत. म्हणजे पुरंदर तालुक्याच्या संपूर्ण सुरक्षिततेचा प्रश्न ऐरणीवर येतोय. म्हणजे इथली कार्यप्रणाली काय करते, म्हणजे नक्की कार्यप्रणाली चोरांना सहमत आहे की काय, असा प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे.